मित्रमैत्रिणींनो, कसे आहात असं मी आज तुम्हाला नाही विचारणार. राजकारणातल्या घटनांचे जे तीव्र धक्के बसतायत त्यातून मी सुद्धा अजून सावरलेली नाही आहे. आपले सत्ताधारी नोकर आपल्या वैभव संपन्न अशा देशाचा सौदाच करायला बसलेत. मालक असल्याच्या भूमिकेत वावरतायत. त्यांचा हा भ्रमाचा भोपळा आपणच फोडायला हवा ना. आपण ठणकावून सांगूया त्यांना, ब्रिटिशांची जुलमी सत्ता उलटून टाकणाऱ्या बहादुरांचे आम्ही वारसदार आहोत. आमच्या शरीरामध्ये लढ्याचा DNA जिवंत आहे अजून. चला तर मग थांबायचं कशाला? रुके न जो, रुके न जो, झुके न जो, दबे न जो, मिटे न जो, हम इंकलाब है, जुल्म का जवाब है, हर शहीद हर गरीब का यही तो ख्वाब है. रुके न जो. लड़ रहे हैं इसलिए कि प्यार जग में जी सके, प्यार जग में जी सके, प्यार जग में जी सके. आदमी का खून कोई आदमी न पी सके, आदमी का खून कोई आदमी न पी सके. मालिको मालिको मजूर के, नौकर और हुजूर के, फर्क को मिटाएंगे, समानता को लाएंगे. रुके न जो, रुके न जो, झुके न जो, दबे न जो, मिटे न जो, हम इंकलाब हैं, जुल्म का जवाब है, हर शहीद हर गरीब का यही तो ख्वाब है. मानते नहीं है फर्क हिंदू मुसलमान का, हिंदू मुसलमान का, हिंदू मुसलमान का. जानते हैं रिश्ता इंसान से इंसान का, जानते हैं रिश्ता इंसान से इंसान का. धर्म के, धर्म के, देश के, भाषा और वेश के फर्क को मिटाएंगे, समानता को लाएंगे. रुके न जो, रुके न जो, झुके न जो, दबे न जो, मिटे न जो, हम वो इंकलाब हैं, जुल्म का जवाब है, हर शहीद हर गरीब का यही तो ख्वाब है. मंडळी, आपल्या मनामध्ये ही समानता आधी रुजवायची आहे आणि मग घरातलं सगळ्या घटकावर रुजवायची आहे. त्याच्यानंतर आपल्या अंगणात रुजवायची आणि मग संपूर्ण समाजामध्ये रुजवायची. त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा उचलतच आहात तुम्ही. लाईक करतायत चॅनलला, सबस्क्राईब करताय, आपल्या मैत्रिणींना पाठवताय आणि हा समानतेचं वर्तुळ वाढवताय. हे एक देशकार्यच आहे. चला मग कामाला लागूया. धन्यवाद सर्वांना.